शेळगी येथील संत रविदास बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं संत रविदास यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
शेळगी येथील संत रविदास बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं संत रविदास यांची जयंती संस्थापक अध्यक्ष मेजर वसंतराव सप्ताळे यांच्या मार्गदर्शनाखाली साजरी करण्यात आली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मेजर चंद्रकांत बनसोडे आणि विनोद वाघमारे हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते संत रविदास महाराज यांच्या मूर्तीची महापूजा करण्यात आली. यावेळी मिठाईचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी भागीरथी गायकवाड, हिराबाई कांबळे, शांताबाई शिंदे, कलावती इरवाडकर, मनीषा रोकडे, स्नेहल गायकवाड, अहिल्यादेवी वाघमारे, नीलाबाई इरवाडकर, ताराबाई कांबळे, अनिता इरवाडकर, अनिता शिंदे, संतोषी मगरुमखाने, रेणुका शिंदे, श्रेष्ठा गायकवाड, कल्याणी कांबळे, सई गायकवाड, स्वराली गायकवाड, खंडू रोकडे, मंदिराचे व्यवस्थापक बाबूशाह इरवाडकर, सूर्यकांत गायकवाड, संतोष हब्बू, गोरख कांबळे, रमेश शिंदे, शब्बीर शेख, डॉक्टर स्वराज सप्ताळे, गणेश मगरुमखाने यांच्यासह राजवर्धन विद्यालयाचे विद्यार्थी, शेळगी परिसरातील बहुसंख्य बंधू भगिनींची उपस्थिती होती. यावेळी संत रविदास संस्थेच्या सचिवा जयश्री सप्ताळे यांनी संत रविदास महाराज यांचे विचार उपस्थितांपुढे मांडले आणि आभार मानले.
संत रोहिदास महाराज हे आपले राष्ट्रीय संत आहेत, आपल्या समाजाचे गुरु आहेत. ते मानवतावादी, विज्ञानवादी. त्यांनी मानव हाच केंद्रबिंदू मानलेला आहे. म्हणजे संत रोहिदास महाराजांनी फक्त मानवाला केंद्र बांधून मानवाची सेवा कसं करावं, कर्म म्हणजेच आपली ईश्वर पूजा. आपण कितीही चांगलं काम केलं म्हणजेच आपली पूजा झाली. आपण रोज सकाळी उठलं, पूजापाठ केलं, आपलं काम व्यवस्थित केलं नाही तर ते आपली पूजा नाही. म्हणजे आपण नेहमी कामाशी प्रामाणिक आणि व्यवस्थित राहणं हा संदेश दिला. संत रोहिदास महाराजांचे गुरु रामानंद होते. मग नेहमी ते रामानंदाची पूजा पाठ करायचे. संत रोहिदास एक महान संत, राष्ट्रीय संत होऊन गेलेले आहेत. त्यांचे त्यावेळेस 14व्या 15व्या शतकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संत रोहिदासांची 555वी हे जयंती उत्सव हा दिल्लीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला आहे. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संत रोहिदासांना आपलंसं मानलं आहे. त्यांना हे ग्रंथही त्यांचा दिलेला आहे.